गटाला बसला किंवा सेमीला बसला, फायनलला बसला आणि प्रथमच बघतो आपण वजीर प्रथम. ऐका.
स्वागत आहे तुमचं विनू ब्लॉग्स या चॅनलवर. तर आज तर जर्सी बघून समजलं असं शर्तीनं आलो आणि आपले लवकरच वन के होणार आहेत. तर चला शर्तीनं जाऊन भेटतो. चला बऱ्याच दिवसातून कमबॅक झाला. आल्या आल्या सुरुवात खानाला खानपे एक्सप्रेस हारण्या चिकार बाईला एक बावऱ्या पन्नास पन्नास गटपासला आपण तर पहिल्यांदा आले बाबा भिवंडीमध्ये, मुंबईमध्ये पहिलाच गटपास आणि जाम बैल आले आणि गोट्यात आपण फुल तयारी के साथ. चला हेच पहिलाच गट सुटला का दारादर सुटली गाड्या. रेडी रेडी टू रेस. चला शिवराज
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानाचा दोन सुटला आणि दोन. मुंबई भागातलं सर्वात मोठं मैदान या मैदानात
आदतचा रणसंग्राम खेळ चिलीपिलीचा.
आदर्श रणसंग्राम आहे. उद्या ते भावी महाराष्ट्र केसरी आहे. सुंदर अशी लढत आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर मैदानचा कट पडायला. हे बैलगाडी क्षेत्र आहे. इथं कधी पण काय पण घडू शकतं आणि हे अखंड महाराष्ट्राला माहिती आहे बैलगाडी शर्यत.
काय आहे बैलाचं नाव?
हा वरदान आहे.
त्याचं नाव काय? वरदान.
बावऱ्या इकडे आहे.
बैगन.
मला बावऱ्याची गाडी आहे दहा नंबर. कुठला बाप्पा दहा गट झालं, आता बाकीचं गट नंतर. चला आपण जा, सगळी चालले तर आपण पण जाऊ. चलो बावऱ्या तर जिंकला म्हणजे गटपात झाला. आता आपण जाऊ दुसऱ्या बघायला. आपण बावऱ्यालाच बघायला गेलतो.
बरं, आता कुठे आहे तो?
आणखी बैलाच्या जोडला.
भागायला नाही का येत जाता ते भागायला नाही.
हा तो का याचं नाव काय रे त्याच्या झेंड्याचा?
बापू
बापू सेठ.
ये अपना भिवंडी का गाड़ी है, इसमें से चार पांच गाड़ी भिवंडा की है.
सगळ्या भिवंडीचा वाटतो.
उधर है बालचंद ड्राइवर, बालचंद ड्राइवर झूम कर ना.
कुठं आहे
तो काय पिवला कपडा
बालचंदचा शिवा आणि पिस्टन शेलार मामा यांचा.
साईडला गाडी धावते जागवार.
बापू सेठ इंजिनियर?
ये बालू.
बाबा
बाबा बाबा बाबा बाबा, शिवा शिरा दे.
बापू सेठचा इशारा.
डायरेक्ट झटका दिलता का बापू?
हे झेंडा बघ कसा सोडतोय.
दांडा द्या काय
झेंडा दाखल सोडतो.
हे तो जागवार जागवार बघतो बघ कसा.
घेऊ ना जागवात हिरवा हिरवा कपडा.
हा तो बघतो बघ, हा बघतो बघ कसा तो बघ.
आवी ड्रायव्हर आहे.
अरे या बाबा बा बापू टेन्शन आला मुंबईची पब्लिक बघून ना बाईला.
मग काय पण जागवार बघतो बरं असा.
जागवार, जागवारच्या जोडला कोण आहे तो?
सफेद बैल आहे, बैल आहे ना
नाव पण नाही लिहिलं. एक सुट्टीला कम से कम पंधरा मिनिटं जातात.
तो बघ, तो आणि तो जागवार पण बघ.
ह्यो बैल उरी बा कशी घेत.
ह्यो बघ कसा बघत होता. आलो आलो मी. एस के स्पोर्ट्स सापे विजय विजयी संघ.
जिंकले का?
विजयी संघाने कुठे जाऊ नये.
जिंकले का?
याच्यानंतर कदाचित तुमचाच संघ खेळवण्यात येईल.
जिंकले काय?
मग जिंकली ना. मला हा कपडा मागायला आला माझा घर आहे का कांद्या उचलू का?
आल्या. हा बाबा पब्लिक पण रेडी, आपण पण रेडी. विज्ञान सांग विनूला जमला तयार रे.
तो कुठं बघतोय अजून?
ए बाबा,
गोलीबार होतो डायरेक्ट.
इशारा, हाताचा इशारा.
चल बाहेर चल.
चल पीछे पीछे.
सपोज येतो मला.
अरे बाय, चला चला, चालूच राहून दे.
आठ नंबर गट त्यांच्याकडनं पाचशे वर्षे धन्यवाद अभिनंदन परी रणजित माते सोनारपाडा.
चला, आम्ही ड्रायव्हरांची ओपन झालेले.
आदत गट क्रमांक तेरा तास क्रमांक तीन आई गावदेव प्रसन्न पिंपळगड झिरो सात पॉईंट. आदत गट क्रमांक तेरा तास क्रमांक
तो.
कोणाला घेऊन जा.
आणि ओपनचा गट क्रमांक सहा तास क्रमांक दहा आई गावदेव प्रसन्न जर्मिनी प्रसन्न कैलासवासी संतोष चांगा चांगो महू सापे हा या मैदानाचा गट क्रमांक ओपनचा सहा.
कोणला आली सिद्धांत तुला?
पहिला तर नाही झाला
रायफल.
बोल ना. अरे इथं झाडाखाली आहे बघ ना, ताराखाली आहे. एट वन एट वन rifle माहिती आहे का तू? कुठं आहेस सांग म्हणा. मग तारपुलांच्या खाली आहे. काही टेन्शन नाही. ए लागल पाहायला. सहाव्या दहा नंबर वर खरं लागली. बिंजोरला तर पब्लिकला पडलो तर ना आपण. नाही, बिंजोरला पब्लिकला नाही पडलं पहिला. पब्लिकला लागला टेन्शन होतं.
भाऊ पण बसले मग इकडे सावलीला, आपण त्यांच्याशी बोलणार. नमस्कार दादा,
बोल शैल्याचा.
काय नाव तुमचं?
शैलेश मालिक.
अ, कुठून आल्यात आपण?
साप्यावरून.
अ, आपल्या या बैलाचं नाव काय?
श्यामा.
श्याम आणि यो श्यामा आणि हरण्या घरचीच आहेत का?
हरण्या. नाही, घरचे नाही. एक घरचा आहे, एक तो खानप्याचा आहे.
खानप्याचा आणि हा घरचा आहे. तर अ, काय बोलताय, आज अ, आपल्या भिवंडीमध्ये पहिल्यांदाच गटाची शर्यत आहे,
मस्त वाटतं पहिल्यांदा.
मस्त वाटतं ना? आणि काय अपेक्षा काय असणार आहे आज?
दहा नंबर फाटेल लागले गाडी, अपेक्षा आहे जिंकायची गटपास होण्याची.
म्हणजे कडेने लागलेली आहे, कडेने लागले का एक अ, आशा मनात जागली आहे का? नक्की काय ना.
काय नाही, अजून नाराज नाही आले. आमचा चारी खांदी बैल पळतो.
ओके, म्हणजे ओपन.
चला let's go.
दुसऱ्याचा गट क्रमांक बारा.
निकाल आणि निकाल. सात क्रमांक सहा पावली गाडी सेमीसाठी पात्र झाली. साईराज पाटील अभिनंदन. विशाल डिजेराव संतोष शेठ तोरकर ठाणे विटावे दुसरा गाडी पुन्हा सेमीसाठी विशाल डीजे भाऊ यांच्याकडे एक हजाराचं बक्षीस बघा.
तिचे ब्राओ आताच गाडी गटपात झाली.
बाबू ड्रायव्हर नावडेकर सुंदर.
माणसं ढकल्या बैलावर रास ठकतील. जय श्रीराम.
आणि झाला कैलासवासी भगवान सांग भगवान सांगाचे शिर्के झाला दैव पनवेल. या दहा गाड्यामध्ये आपला लढत पाहायला मिळाल. या गाड्या झुपायला लगेच सात आठ आठ नऊ दहा अकरा झुपायला घ्या.
ए.
मामा मामा इकडा लक्ष द्या. कटकट तो गाडा कटकन सोडल.
दे दे लक्ष जाऊ दे.
गाडी पुढे घे, गाडी पुढे घे थोडी.
गरुडा किती पास निघले तो.
बापू द्या झेंडा. हे थोडी पुढे घे. विकास, विकास भाई, विकास भाई, पुढे पुढे घे, पुढे घे, पुढे घे. ओके.
ए चला ए, ए, अंजीर चिलगाव थांब बाबा ते बागीले.
इकडे आतमध्ये.
बघा, ओपनचा शेवट गट क्रमांक बारा पुकारला जातो. गट क्रमांक बाराचा पुकार, लक्ष द्यायचा आहे गाडा मला. परत म्हणायचं नाही माझी गाडी कुठं आहे, इथं आहे, तिथं आहे, चालणार नाही. लक्ष द्यायचं. गट क्रमांक बारा तास क्रमांक एक ते अंबिका माता प्रसन्न माही मनोज शेतकरे देवरुखपाडा.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
आणि पाचला पडले का? गाड्या चुकून तयार आहेत का बघा.
निकाल द्या मला पाचचा आणि चारचा निकाल द्या पंचचा. चारचा निकालामध्ये बदल झालेला आहे आणि पाचचा निकाल पेंडिंग आहे.
ए, ए.
अटील ड्रायव्हर भाई ना, चला अटील ड्रायव्हर चला बाईटच्या मध्ये चला लवकर आता.
एक वेळा सुंदर गाडी मैदानात आली, वादळची गाडी मैदानात आली. छोट्या ड्रायव्हर कोराळे.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. जाऊ द्या सगळ्या गाड्या खाली लवकर.
साईराज पाटील,
चार आणि पाचचा निकाल द्या आम्हाला.
दुसरेवाले गाड्या का? दुसरेवाले गाड्या ऐकल्या का? गट झाले पंधरा, दोन गटात सामना निकाल आहे.
तो निकाल आपण देईल. तुमची गाडी सेमीसाठी पात्र कोशिमी फडक्यावर.
पाचचा निकाल द्या आम्हाला, पाचचा निकाल. आणि इकडे सुंदर गाडी मैदानात आली. आगर आणि कुळगाव बदलापूरकरांचा योगी आला बावीस बावीस आणि त्याच्या जोडीला पुसेगावकरांचा सुंदर आला. सुंदर अशी गाडी मैदानात आली. सुंदर आणि योगीची गाडी आहे. ऐका, आदत विजेते गाडी मालक निकाल ऐका. एक
पण बघतो कारण की आम्ही अख्खा थकलो आता. चला तवर आपला भाषण आला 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 बापू आला. काय तशी एक गाडी निघली बाहेर. काही नाही काही, थांबा जरा थोडा वेळ. वारदानची आहे, वारदान पन्नास पन्नास. फायनलची पहिली गाडी चालली, दुसरी पण चालली. चला आता येतात. चला चला
चला कडेचे जरा प्रेक्षक व्हा बाजूला व्हा, जरा सहकार्य करा. फायनलचा बेला.
पिझ्झा मॉन्स्टर डबल बोल डबल. बापू गाड्या सोडा. गाड्या मांडल्यात नाही अजून. अरे का तीन पंखा हवाई पंखा. चला बापू गाड्या सोडा. चला चला. बस झाला पण हवाई पंखे उरलं
भूषण शेठ मुठे व नाईक शेठ मुठे बदलापूरकरांचा भाई खूप आहे.
कुठं दुसरा पण पंखा उरला.
स्वर्गीय पूजा भानुदास चौधरी.
चला
ड्रोनची बॅटरी उतरायला लागली, गाड्या लवकर सोडा, कधी पण पडू शकतो.
गाड्या सुटल्या. बघिरा
निकाल येऊ द्या, सावकाश घरी जा. निकाल येऊ द्या, बॅरिगेट खाली पडलेली यांचे निकाल येऊ द्या.
ही महाराष्ट्र केसरीचा किताब.
पार्थ मिलिंद पाटील आपण स्टेजवर या. बघा या मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केला, खास करून आमचे मार्गदर्शक. ऐका ना, बैलगाडी मालक आपल्या बैलांची आणि आपल्या मालकांची नावं द्या, जेणेकरून हा मुंबईतला पहिलं मैदान आहे जे इतिहासात जमा झालं. आयोजक साईराज पाटील पिंपळघर भिवंडीकरांचं मैदान. इथून पुढं मैदान जरी झालं तरी सुरुवातीचं मैदान आहे. निकाल येऊ द्या.
पन्नास पन्नास.
साईराज शेख पाटील आपण निकाल बघा.
अभिनंदन जावळेवाले फायनलला पोहोचले ते आपल्या बैलाचे नशीब माना. आज अखंड महाराष्ट्रावर तुमच्या बैलाचं नाव तुमचं नाव होणार. क्रमांक एक आहे दोन आहे त्याला महत्व नाही, फायनल साठी पोहोचला गटाला बसलाय महत्वाचं. हॅलो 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 बैलाचे मालक तिन्ही समालोचन कर्त्यांसाठी एक एक हजार रुपये पुरस्कार दिलाय.
अरे बाबा.
वरदानची खरेदी झाली बऱ्याचशी चर्चा झाली. पंचवीस लाख रुपयाची खरेदी केली तर आज अखंड महाराष्ट्रावर आझाद किंग आले तो मैदान. अजून त्याचा इतिहास बनवणार निकालात घोषित होणार आहे. कारण आदब झाला, दुसरा झाला, ओपन झाला आणि त्यात कितवा केला.
तर काही या गाडीचा एक नंबर होता, पण गाडी चाकरीन गेली. महिला दोन नंबर भेटला आणि एक नंबर वरदानला भेटला पन्नास पन्नास.
लकी ड्रॉ, प्रेक्षकांचा लकी ड्रॉ हा गाडा मालकाचा काय असेल तो लकी ड्रॉ घ्या ना. गट, सेमी आणि फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये झाले. हो अभिनंदन. निकाल बघू आता काय काय येत आहे. प्रत्येकाला तेच वाटत असतं की आपला बैल गटाला बसला किंवा सेमीला बसला, फायनलला बसला आणि प्रथमच बघतो आपण वजीर प्रथम पाहिला. ते सगळे बैलगाडा मालक आमचे जावळेचे त्यांचं देखील मनापासून आभार. सगळ्यांचं स्वप्न कंप्लीट झालेलं आहे.
तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा, ही एक नंबरला गाडी जिंकलेल पण चकारीमध्ये गेली.
आजचं मैदान यशस्वीतेनं या ठिकाणी.
तर चला, मुंबईमधला पहिलाच गटपासचा मैदान होता. ब्लॉग बघा, नक्की आवडेल. चला आता बाय बाय.